आता बैलगाडा प्रेमी rahul patil यांचा हा व्हिडिओ व्हायरल होतोय. काल आमदार हिंद केसरी पनवेल उरण आणि सरपंच हिंद केसरी ओवळे दोन हजार चोवीस या बॅनरखाली बैलगाडा शर्यत पनवेल येथे भरवण्यात आली होती. पनवेल ओवळे येथे झालेल्या बैलगाडा शर्यतीत दगडफेक झाल्याची घटना समोर आली. कल्याण आडिवली येथील rahul patil यांच्यावर ही दगडफेक होत असल्याचं व्हिडिओमध्ये व्हायरल झालं होतं. पण त्यातच आता rahul patil यांचा अश्लील हातवारे करून शिवीगाळ करणारा व्हिडिओ देखील व्हायरल होतोय. दरम्यान ही दगडफेकीची घटना घडली आहे. त्याची सुरुवात rahul patil यांच्यामुळे झाली असल्याचं शर्यतीसाठी उपस्थित बैलगाडा प्रेमींचं म्हणणं आहे. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, रायगड.